Hello guys, hello guys.
We are going to Visapur. मागची माणसं येडी म्हणतील. Akshay, video काढ.
So we are going to the Visapur Fort, but our plan was something else. We were going to the Lohagad Fort.
का इंग्लिश आणते तू? विसापूरला आली ना.
<laughs> हां, तर गाईज, आपण विसापूरला आलोय तर आपण मराठीमध्ये बोलूयात.
हा, रोज आम्ही इंग्लिशमध्येच बोलतो ॲक्च्युली, आम्हाला मराठी येत नाही.
<laughs> तर आम्ही विसापूर किल्ल्यावरती चाललेलो आहोत. आमचा प्लॅन तर खालून रिक्षाने आलो एक something something distance, we don't know. त्यांनी आम्हाला खूप पैसे घेतले, पण ठीक आहे, आता चालायचंच आता.
आता आपण ट्रान्झिशन विसापूरवर करणार का?
सो
तर हॅलो एव्हरीवन, व्हिडिओच्या थंबनेलवरून किंवा व्हिडिओच्या स्टार्टिंगपासून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठं चाललो आहे. तर येस, आयुष्यातला पहिला गड चढायला चाललो आहे आम्ही आणि I don't know काय होणार आहे पुढं. खूप जास्त भीती वाटते कारण फर्स्ट Trek आहे हा. ॲक्च्युली आमचा प्लॅन लोहगडला जायचा झाला होता, बट लोहगड बंद होता, त्याच्यामुळं आम्ही विसापूर फॉर्टला जायचं ठरवलं. ठीक आहे, एवढ्या लांब जाऊन आम्ही प्लॅन कॅन्सल करू शकत नव्हतो, त्याच्यामुळं मग आम्ही विसापूरला जाणार होतो. आणि हा, I know हा व्लॉग खूप जास्त मोठा झालेला आहे, बट तुम्ही लास्टपर्यंत बघा, खूप जास्त मज्जा आणि मस्ती केलेली आहे आम्ही आणि तुम्हाला समजेनच Trek वगैरे कसा होता आम्ही जो म्हणजे केला आहे तो. हे म्हणजे आम्ही इथं होतो गडाच्या एकदम पायथ्याशी आणि आम्ही काहीच खाऊन वगैरे आलो नव्हतो, त्याच्यामुळं आम्ही असा विचार केला की वरती गेल्यावरती जरा भूक वगैरे लागेल आणि वरती काही भेटेल की नाही, म्हणून मग आम्ही सगळ्यात पहिल्यांदा वडापाव वगैरे खाऊन घेतला आणि थोडेसे पॅक करून पण वरती घेऊन गेलो, तर भूक लागली तर खायला.
गाइस, हम विसापुर को जा रहे हैं. सी काय काय होते.
गाईज, लोहगड बंद आहे.
लोग बंद है. I सोना ये है तितलिया बाग में मंडराती हुई तितलिया.
तर हा आहे विसापूर गडाचा पायथा, जिथून आम्ही आमचा Trek चालू करणार होतो. आणि सगळ्यात हसण्यासारखी आणि सगळ्यात वाईट पण गोष्ट आमच्या ट्रेकबद्दल ही होती की आम्ही जाणार होतो लोहगडावरती, ज्या गडाला पायऱ्या आहेत. त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी चप्पल आणि सँडल्स घातले होते आणि एकाने पण शूज वगैरे घातले नव्हते. त्याच्यामुळं आमचे पायाचे एवढे घाण हाल झाले होते, लिटरली सांगते मी तुम्हाला, उतरताना एवढी घाण हाल झाले होते ना.
चढलोय, खूप वरती चढलोय. माझ्या तिच्या मैत्रिणी, परम मैत्रिणी, परम मैत्रिणी, परम सखी, परम सखी. एक सखी तर वरती गेलीये, एक सखी रुसली आहे माझी. पाटील रुसली आहे ती. गाईस, खूप डेंजर Trek आहे. ठीक आहे.
अगं, ते असं हातबीत बघून येतात. इथनं निघ.
हाय. ओय, कुठे रस्ता? पाणी होती का?
हॅलो गाईज, आम्ही आता निम्मा निम्मा चढलेलो आहे गड, पूर्ण नाही, निम्मा चढलो आहे आणि त्यावरती गेलेलो आहेत. एवढा घाण दम लागला आहे आणि माझी बॅग माकडाने ओढून नेली होती लिटरली. मग जरा थांबावं म्हटलं, जरा थोडीशी रेस्ट घेते. एकटीच आहे, एकटी नाही आहे, अनुजा पण आहे, ती व्हिडिओ करते. नाही आमच्या ही बघा, हिला पण माझ्यासोबत थांबून घेतली मी. गाईज व्ह्यू बघा गाईज, कसला भारी आहे.
हे खरंच छान आहे.
खूप छान आहे. खूप तिकडे धुकं पडलेत सगळे, दिसत नाही.
आव.
त्या तिथं बसलंय कोणतरी, ते बघ.
कुठं बसलंय ग?
ते बघ, ते बघ तिथं कडावर, कोपऱ्यावरती.
कुठं कोण बस? ओ yes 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 yes. Prachi, कितव्यांदा थांबलीस?
बॅक लागले चालेल तिला पण.
इथं जायचंय आम्हाला.
तिथे जायचं कसं कसं?
हाय कर.
Hello guys, these are very lazy kids. Pawar भगिनी, आम्ही व्ह्यू एन्जॉय करत आलो.
हे दोघं इतका वेळ एन्जॉय करतात की
Nothing enjoy करायचा असतो.
कॅम कॅम शोधते तिथं.
दमिंग दमिंग ओनली.
गाईज गाईज खरंच खूप मला बोलता पण नाही, एवढी घाण अवस्था झाली आहे माझी.
छान बोलली.
काय, आम्ही आता निम्यापर्यंत आलोय आणि मी तुम्हाला दाखवलंच आम्हाला तिथंपर्यंत जायचंय ना.
छोटं पोरगं बघ कसं उड्या मारत चाललंय मस्त.
त्यांना फायनली आम्ही टच केलंय येऊन.
आणि ते अजून वर चाललेत आणि आम्ही अजून थांबणार आहे.
ते अजून चाललेत, अजून आमचा काही दम निघलेला नाही कारण खूपच
आम्ही तिथूनच चार पावलं चालून आलो.
इथंच इथंच थांबलेलो आम्ही आता जस्ट. असू द्या गाईज, it's okay, जाऊ शकतो आप.
गाईज, तिथंपर्यंत जायचंय गाईज.
दिवस पडलाय अख्खा. मी तर मी तर पाच सहा पावलं चालणार आहे, थांबणार आहे, पाच सहा पावलं चालणार आहे.
दिवस पडला उद्या. तू उद्या झोपणार आहेस, आम्ही नाही झोपणार.
I am training less, internship less. They are training, we are all jobless, but I am I am training less, internship less, all less.
A I am jobless, we are all jobless. A
She has in she has her what training, I don't have. So मी उद्या झोपणार आहे.
so subscriber please please subscriber.
So guys please so guys please subscribe and support me. Bye bye. मागून ऊन चमकतंय.
धूप दिसती. आपण किती येडे.
फायनली आम्ही पोहोचलो गाईज. तिकडे मागं फोटोशूट चालू आहे
ती कपल. अगं ती तर पोरग मधनच पुरला सोडून गेलं.
आणि ही पोरगी फुगून बसली आहे, माहीत नाही का, उगीच फुगते बिन.
ती नाहीये, ती हसतीये.
गाईज, मी तुम्हाला सांगते, गाईज, मला घ्या नी, मी तुम्हाला सगळं सांगते.
हो, हसते हो, किती हसते, सरळ हसते ही.
I will give it.
ही सरळ हसते, ही तोंड लपून हसते आतल्यात. हे तुम्हाला.
तिला ना ती.
Guys, we are
video करते का, बोलती का तू?
सगळ्यात सगळ्यात लास्टच्या टोकाला मी आलोय आता. सगळ्यात लास्टच्या टोकाला म्हणजे गडावरती आलोय, प्रॉपर पूर्ण गडावरती. आणि मी तुम्हाला मी छोटीशी पुढं क्लिप ॲड करते, त्यात तुम्हाला मी गड दाखवते पूर्ण, आम्ही कुठून आलो आहे. आणि इथं फोटो काढायसाठी गर्दी दाखवते आम्ही. लुक ॲट the गर्दी गाईज. आणि आम्ही इथून आलोय.
असं अक्षय चलो.
सो गाईज, आमची नवीन ब्लॉगर आता झालेली आहे तयार, जी की मी तुम्हाला दाखवते. She vlog she is doing vlog.
No, not just vlog, just doing मज्जा.
Just मज्जा. पण मी तिच्या. अरे गाइज, हमारी कीर्ति है जो कि आगे जाके खड़ी हो गई है. पता तो कुछ नहीं,
खड़ी हो गई.
खडी है.
पता तो कुछ भी नहीं, लेकिन भाग कैसे रही है देखो ना.
रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
देखो ना गाइस, देखो ना, देखो ना.
देखो ना, देखो ना गाइस.
<laughs>
इश्क सुनेगा गाना.
देखो ना गाइस, गाइस इसको भी सब्सक्राइब कर दो प्लीज.
गाइस देखो ना. नहीं, हमारे चैनल का नाम ही नहीं है अभी तक.
बहुत बंदी चल रही है गाइस, पैसा चाहिए जल्दी से.
Jobless.
Jobless, I am trainingless, internshipless.
Training.
ह्यांना हाय ट्रेनिंग, मला नाही.
हमारा हाय ट्रेनिंग पण नाही ना.
Hashtag jet king.
हॅशटॅग जेट हे आईची नको मला नाही.
छी आई छी म्हणते का ते कसं ऐकलं तर.
नाही, I also have training but I don't want to do.
So guys, बघ की शेणाचा
Guys, ही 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 साईड ही एकदम लास्टचा कोपरा आहे ना
हे मेन आहे.
हम्म.
भिंतीचा. हा, इथं पाणी, आम्हाला इथंच यायचं होतं.
Shells feature the water in the ancient times.
English blogger आहे आपल्याकडे.
My English is understandable to you.
Oh, understandable.
Of course it is
We
Too much understand.
understandable.
we know your English and we know also our English. Last कोपऱ्यात आलोय.
बडव्या.
अगदी कॉन्व्हेंटला.
तुम्हाला कळतंय का? मला वाटतं आपण शेतात आलोय.
हम्म खूपच अं, अगं पाऊस असायला पाहिजे होता, खूप छान वाटलं असतं.
आपल्या लॉन मध्ये असं नाही का ते तुम्हाला आपण आल्याला उजडलं होतं तसंच दिसतंय.
के लिए सब्सक्राइब करो.
तुम्ही शुक्राचार्यला गेला?
हेलो गाइस, बिचारिका क्या नाही काय असतं ते?
शुक्राचार्यला गेला?
ते काय नाही.
शुक्राचार्य माहित नाही का?
काय माहिती
माहिती की माहिती माहिती पण नाही गेलो. हा, ते असंच असते, ते सेम असतं.
गाइस, वो क्या होता है हमें नहीं पता, हमें कमेंट करके बताओ.
तिथं पण काही काही चक्कर नाही जाणार असलं तिथं.
नीचे comments, नीचे कमेंट सेक्शन है.
what is what is काय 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 म्हणली ती?
यहाँ पे नीचे तो गोबर है, पर आप कमेंट करके दिखाओ.
ए, ती काय म्हणली? काय मी- जा- काय येतं का?
Shukracharya, Shukracharya was the guru, Ved guru.
Shukracharya मला नाही माहिती, तेवढंच माहिती, पण त्यांचं काय आहे का बघण्यासारखं असं काय?
Yes, that is very beautiful place, baby.
oh
Then we we will go. Guys, इसको सब्सक्राइब करो, पैसा दो इसको, ये हमको लेके जाएगी.
जाएंगे.
Guys, what is this? This is a beauty.
So beautiful.
ये बसून पापडी जॉब पाहिजे, म्हणजे जॉब पाहिजे.
Job पाहिजे,
मला तर पाहिजे.
हे धर, ह्या गोलासोबत माझा एक फोटो काढ.
तेवढं होला तर बसशील तू.
मी बसेल काय?
तेच एवढं अपसाइड डाउन है.
सरक तू, माझी मी चालू आहे ना काहीतरी.
काय करायलाय
फिट नहीं हो रहा है. रुको रुको guys, there is upside down. This दगड will go upside down.
चलो गो गो ऋती.
तुझा?
गया.
ह्यांच्यावरती स्ट्रेंजर थिंग्सचा इफेक्ट पडलेला आहे. कुठं पण जाऊन अपसाईड डाऊन आणि काय आणि काय. Steve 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 Harrington Steve Harrington बिचारा मेला नाही, बरं झालं.
असं असं पकडायचं त्याला, इथनं पडू शकतो. ए, चला तिथं तिथं.
अगं आपण हे कुठं आलं?
लगोरी नाही, थांब थांब.
ए, मला पण ठेवायचं. थांब थांब.
ते नसतं का ग, अं, ही करतात बघ बॅलन्स.
ते ते बॅलन्स करतात ते. मम्मी पण.
ये बसला बसला, थांब आहे, थांब
गेल्यावरती काय माहिती, बारकं येड्यासारखं काहीतरी मागितलं असेल, फोन बिन मागितलं असेल.
थांबा थांबा.
ए नाही बे, खूप मोठं होतंय ते.
That is called balance.
ओ ओ ओ, तिकडे घे, उलट कर त्याला.
Mamma बसला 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 गाईस बसला.
आय उलट कर.
थांब थांब, अजून एक दे, तो दे, हा दे.
नाही बसत बाळ, नको नको.
अगं त्याची ते नाही, हे हे हलतंय बघ का, हे असं कर
हो हो
बहन जी, ऐसा ना करो,
त्याला, असं मला वाटतंय.
थांब, नाही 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 नाही.
आप रिग्रेट करोगे.
का ठीक आहे,
मम्मा
बहन तो रिग्रेट करेगी, मत करियो.
मग ते घे ना तिच्या हातातलं.
ठेव ना मग, ठेव की.
एवढंच आहे ते.
नाही, हे पाहिजे, हे हेच पाहिजे.
सात तळाचं पाहिजे.
एक दोन तीन चार पाच, किती झाले ते?
नाही
Two
सहा झालं तेच ठेव, नको.
नाही नाही, थांब थांब थांब.
three four five six होते. You you ए नाही नाही पडतंय.
जॉब नाही लागणार प्राची पडला तर. ही छोटा
ए गप्प आहे.
अबे असं ठेव.
छोटा दगड, छोटा छोटा.
आ!
हा, नाही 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 पडला.
मम्मी पडलं सगळं. नाही, पडलं पडलं पडलं.
गाइस, ये कुछ भी कर रहे लोग.
हो शिट, सोड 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 सोड.
लागला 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 लागला.
ये!
गाईज, आमचा जॉब ह्याच्यावरती डिपेंड आहे.
एक मिनिट. आई शपथ, काय बॅलन्स केला यार खरंच.
मी केलं गाईज मी.
चल चल चल, खोटं बोल नको. इथे ना हा नाही दगड पाहिजे.
ठेवलंय.
नाही मोठा असेल ना. चार आहे त्याला. हे बघ, हे बघ, इथे चार होल आहेत.
अगं पण याला चार बायका लागत असतील ग.
चारच किलो.
वाव, कसलं भारी आहे यार हे. ए, आपण फिरवायचं का? म्हणजे हाताने हाताने असं असं.
अगं फिरत नाही.
नाही फिरत बाय, हल्ला पण.
नाही फिरत ते, त्याच्यावर नाहीये नीट मुळात.
तुटलंय अगं.
अगं पण याला कंपार्टमेंट आहे, तुला कळतंय का? आधीचे लोक किती हुशार होते, त्यांनी असं असं इकडे इकडे इकडे.
चार केलेत त्याला.
मला वाटत नाही आपण फिरायला, मला
सध्या आम्ही स्ट्रेट चालतोय, त्याच्यामुळे आम्हाला काय होय नाही. जेव्हा <clears throat> दगडांवरनं चालत असते ना तेव्हा वाट लागली होती. छान आहे. पहिला गड, पहिला Trek आयुष्यातला माझ्या. आपला पहिला आहे. मी ह्याच्या आधी कधीच नाही केला.
लुकला काय आहे का, दिसतंय का?
एक minute.
ते हायतच नाही, काय करते?
Oh my God, look at the view guys, तुमच्यासाठी फक्त.
काय आहे हे? किती सुंदर आहे हे. फुकटचा व्ह्यू दाखवते गाईस, पैसे बिशे देत नाही.
<laughs>
छानच दिसत होतं मला, त्याचे नाक बघूनच नाही असं.
नाही
नाही ग, इथंच उभं राहील. नाक नाही ग, असं थोडं दिसत होतं त्याचं, पण छान दिसलं मला दिसायला.
मस्त आहे. बिचारीला भूक लागली, एक तर फोटो पण काढेना झाली आणि खाती पण एकटीच. थोडे थोडे
खाती एकटीच म्हणल्यावर खाती.
तुम्ही नको म्हणला.
इथं फोटो सेशन झाले आमचे थोडे थोडे.
कसं लागते ते आता?
खायचं का आपण पण?
खाऊ चला.
खाऊया चला, काय पर्याय नाही, भूक लागली मला.
I am the fro I am the काय I am the photographer.
ए तोंड बघ आरशात. You see yourself, you see yourself in the mirror.
You see yourself.
नाही, मी छान फोटो ए छान फोटो काढलेत मी गाईज, छान काढलेत मी तुम्हाला.
नाही गाईज, चांगले काढलेत.
गाईज, फोटो कोणी पण काढलेत, फोन फक्त तिचे आहे.
हा गाईज, हा you see.
आम्ही तिचे छान फोटो काढले. तू
खूप काय काय सुचतंय. एखादं शिवाजी महाराजांचं गाणं म्हणा.
आम्ही गड्या डोंगर चढणार,
चाकर शिवबाच होणार.
सागर शिवबाची होणार.
आ?
तुझं खाल्लं
घाण नव्हतं का झाला?
ओ शिट.
वाटलं नाही का तुला घाण झालंय? काल काल हीच बॅग होती असं ह्याच्यात, काल हीच बॅग होती ह्याच्यात.
ना.
ए मला पण ते थोडंसं सांग.
तुझ्या पण बॅगेत असेल.
आम्ही नाही तर वडापाव खायला बसलो होतो आणि मी खूप छान व्हिडिओ केला होता जिथं आम्ही सगळे बसून असं एकत्र वडापाव खात होतो आणि सगळे दिसत होतो. पण माझ्याकडून तो व्हिडिओ कसा डिलीट झाला काय माहीत यार.
कट. आणि अजून कुठलं मंदिर इथं?
दिला असेल तिने, टाकला असेल सगळ्यांना सगळे नंबर तिला आधीच.
हनुमंताचं मंदिर आहे.
चला रे चला guys.
It's go guys, what is this? A height एवढे माझ्या हाईट माझ्या हाईट ए तू मी सेमच आहे.
नहीं, मैं बुटकी नहीं है.
हे देख, नहीं मैं थोड़ी सी छोटी.
मैं बुटकी नहीं है, मेरी हाइट है, पर ये थोड़ा ज़्यादा बड़ा है. इसकी गलती है, मेरी नहीं. ये बड़ा है, मैं छोटी नहीं हूँ.
तुझे क्या लगता है उन्होंने क्या सोचकर बनाया होगा इतना बड़ा?
कीर्ति आएगी और ये देखेगी तो उसको सेल्फ कॉम्प्लेक्स होगा.
नहीं, दुश्मनों ने अगर हल्ला किया तो वो इधर नहीं आना चाहिए.
इधर बुरुज डालते हो क्यों बोला.
ए इथून छोटंसं दिसते ना ते
अं,
मारुतीचं मंदिर.
चला लवकर. पाणी आहे जिथं तू डुबकी मारू शकतेस.
हे पाणी आहे, पाण्यातच देव. देवात देवात पाणी म्हणते मी, पाण्यात देव आहे. तुटली चप्पल नाही. इथं आहे ना गुफा आहे guys, but I don't go, I can't go.
त्याला मेकअप म्हणत
सगळी झालेली आहे आमची फिरून, सगळं फिरून झालेलं आहे आज आमचं. आणि आता थांबलोय जरा वेळ इथं.
ती थोडं ह्याच्या मग घाण रोस्ट करत होती पोरी तर बसली.
ह्याच्यात पाणी होत अनुजा, ह्याच्यात पाणी होत आणि थोडीशी धुऊ दे ह्याला, कारण लिंबू आहे थोडंसं.
पाचवाले पार्लेचे.
हम्म होत अर्धा ग्लास बस. बिस्किट आणि पाणी. कसे हाल चालू आहेत. अनुजा कुठे आहे?
ते बघ ती मागे
अनुजा
येते ना. तिथं धरून धरून नेऊ. तिथंच थांब, तिथनं जाऊ.
गडावरती गेल्यानंतर सगळ्यात भारी मोटिवेशन जर कुठून भेटलं असेल तर ते हे आजोबा होते.
बघ ना ते कसं चढायला.
कारण गाईज आम्ही लिटरली एवढं जास्त दमत होतो, पाच पाच मिनटाला थांबत होतो, पण हे आजोबा लिटरली तो गड चल चढत होते आणि त्यांच्यासोबतच वरती एक मुलगा पण होता जो एवढ्या स्पीडनं खाली येत होता, लिटरली खूप जास्त.
तुम्ही तिथं होता तिथं होतो आम्ही इथं.
This is a rest point guys.
आणि आम्ही आलेलो आहोत.
ते आजोबा एवढे वयस्कर आहेत, लिटरली त्यांचं किती सत्तर पंच्याहत्तर वय असेल ना अनुजा?
हो.
आई गो, एवढ्या एवढ्या वयात ते वर चढायले आहेत आणि आमचं <laughs> अजून व्हायचं जायचं अजून आमचे आम्हाला अजून म्हणजे आमचं काय कुठंच काय नाही आहे, तरी पण एवढं घाण आमची अवस्था झाली आहे.
आणि आम्ही कुठे?
दिसू ते ना बॅग?
अरे यार, ते बॅगच आवडली
त्याला बॅगच आवडते.
बघ,
शिट.
वाचव मला. मी इथंच आहे ना, मला एकदा झाले, दोन वेळा झाले.
एवढ्या एवढ्या अगं एवढ्या जवळ पहिल्यांदा झाले मी माकडांच्या, सिरियसली.
त्यांच्याकडे बघू नका ग पण. गप ग, चला तुम्ही मला न्या. त्यांच्याकडे बघू नका ग, बघू नका.
ते अनुजा तुझ्या बॅगकडे कसं बघतंय. सो गाईज, फायनली आमचा गड उतरून झालेला नाही, झाला नाही अजून, थोडासा राहिला आहे, बट स्टील आम्ही खूप खाली आलो आहे. आणि इकडे आहे ना मागं, <clears throat> you can see, इकडे मागं आहे ना लोहगड आहे. बट लोहगड दोन तीन आम्ही लोहगडवरतीच फिरायला आलो होतो खरं तर, पण तो ते बोलले की दोन तीन दिवस लोहगड बंद आहे. सो आम्ही <clears throat> त्याच्या शेजारचाच गड, जो की काय म्हणतात विसापूर, त्या गडावरनं फिरून आलो आहे. आणि बघा, हे बघा केवढा उतार आहे, एवढा घाण लेवलचा उतार आहे ना. मग आम्ही चढताना पण एवढं कसं तरी होत होतं, पण उतरताना तर खूपच जास्त कसं तरी व्हायलंय. सो येस, आणि ह्याच्यानंतर आम्ही जाणार आहे भाजे भाजे वॉटरफॉल आहे तिथं, म्हणजे तिथे लेणी पण आहे एक आणि वॉटरफॉल पण आहे. वॉटरफॉलला मी ह्याच्या आधी भाजे वॉटरफॉलला मी गेली होती आयशासोबत, जेव्हा मी असंच फिरायला आलो होतो. बट आता ह्यांच्यासोबत चालले. तिथं पाणी नाही आहे, पाण्याचं ते खूप छान दिसतं, बट चल it's okay, असं बघून तरी यायचं. मी तुम्हाला पण दाखवते. आणि ह्या माझ्या ह्या माझ्या मैत्रिणी कशा माझ्या वेट करत थांबल्यात. मी मागे खूप, मला खूपच तरी व्हायला चला मी काठी घेतली आता literally. Look at them guys. चढ बघा गाईज.
साठ आणि एकशे वीस.
काय म्हणते ते, गोळा गोळा घालाय. कारण आम्ही एवढं तो जो दिसतोय ना तिथून खालपर्यंत चालतच आलोय, पूर्ण चालत आलोय, पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण चालत आलोय.
ये देखो गाइस,
देखो ना, देखो ना गाईज.
ती ग्रामपंचायत असली कसली आहे तिथली?
आणि तो जो भाजे वॉटरफॉल आहे ना, म्हणजे तिथे मी ह्याच्या आधी गेलते ना, तिथली मी छोटीशी क्लिप त्यावेळेसची, जेव्हा पावसाळ्यात गेले होते ना तेव्हा त्यावेळेसची मी छोटीशी क्लिप तिथे ॲड करते, म्हणजे तुम्हाला समजेल की किती छान आहे यार, खूप सुंदर आहे.
सो फायनली आम्ही रूमवर जायला निघालो आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.